अखंड महाराष्ट्रातलं नव्हे तर भारतातलं सर्वात मोठं मैदान आणि या दिवसाची खासियतच आहे. दिनांक एकवीस जून हा तीनशे पासष्ट दिवसापैकी सर्वात मोठा दिवस असतो आणि तो मोठा दिवस आज या ठिकाणी पेडगावकरांनी सार्थ केला. गेली तीन वर्ष एक हजार बैलगाडी मालक एका दिवशी सहभागी होतात आणि त्याचा फायनल स्वच्छ आणि लख्ख सूर्यप्रकाशामध्ये संपन्न होतो. असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी, त्याचबरोबर आजच्या या समस्त बैलगाडी शौकीनांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून पेडगाव केसरी मैदान झालं, ज्या मैदानामध्ये ऑनलाईन नोंद घेण्यात आली एक हजार गाडी मालकांची आणि त्या एक हजार गाडी मालकांचं नशीब आदल्या दिवशी गट काढण्यात आलं आणि बरोबर मैदानाला साडेसात वाजता सुरुवात झाली. दोन वाजता या मैदानाचे सगळे गट पळाले, पाच वाजता सेमी झाले आणि पावणे सहा वाजता फायनल झाला. असं सुंदर मैदान संपन्न झालं या पेडगाव ग्रामस्थांच्या माध्यमातून. त्याचबरोबर ज्यांचा आज वाढदिवस आहे, ज्यांना या बैलगाडी क्षेत्रातलं चालतं बोलतं विद्यापीठ म्हटलं जातं, ते आदरणीय सुनील मोरे पेडगाव यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं हे मैदान. या मैदानामध्ये एकूण एक हजार बैलगाडी मालक सहभागी झाले. एकूण शंभर गट झाले, त्यामध्ये आठ गटामध्ये सामना झाला आणि एकशे आठ गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. एकशे आठ गाड्यामध्ये अकरा सेमी झाले आणि अकरा सेमीमध्ये अकरा बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले. त्या सर्व सहभागी शंभर गटामध्ये जे सहभागी एक हजार गाडी मालक झाले त्यांच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना समस्त ग्रामस्थ पेडगाव यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. जे या ठिकाणी जिंकले त्यांचं अभिनंदन, जे हारले त्यांना शुभेच्छा. आणि या ठिकाणी या मैदानाचा फायनल निकाल. आजच्या मैदानामध्ये अकराव्या क्रमांकाचे मानकरी पेडगाव केसरी मैदानातील अकराव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न संभाजीनगर मोहिलसे धुमा सुसगाव या गाडीचा अकरावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरती भद्र मारुती प्रसन्न राणाविला देशमुख वय पहलवान ग्रुप वय आणि डीएसपी ग्रुप यांचा या ठिकाणी डावीला सरपंच पाहिला आणि त्यांच्या जोडीला श्रुती सुनील भोईर गोलवळे यांची या ठिकाणी टिटवी पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच आणि टिटवीची गाडी. सुंदर अशी गाडी आणि छोट्या ड्रायव्हरनं ते आजच्या मैदानातील अकरा नंबरचे मानकरी ठरले.
पेडगाव केसरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्रातलं तसेच अखंड हिंदुस्थानातलं सर्वात मोठं मैदान आणि या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक अकरा वरून पाहिली गाडी मा तुळजा भवानी प्रसन्न कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा दहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड, साहेबराव गायकवाड यांचा या ठिकाणी हरण्यावर छोटा गलास पाहिला आणि त्यांच्या जोडीला इंजिनियर राहुल सावके पेटनाका, समीर बाया इस्लामपूर आणि सचिन शेटगरत वरचे ओले यांचा या ठिकाणी माणिकराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि माणिकरावची. सुंदर अशी गाडी आणि भैयाड्यावर वाटेगावकरांनी त्या भव्य आणि दिव्य मैदानातील दहा नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पेडगाव केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी कुमार कार्तिकी किरण राऊत बदलापूर या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, रोजीला पाहिला कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगाव यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या जोडीला टगा ग्रुप पुदेवाडी, एस के ग्रुप चिकपनवेल यांचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि तेजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि बालुरावर मांडवेकरांनी ते आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पेडगाव केसरी मैदान आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी श्री तळेश्वर प्रसन्न कुमारी आयेशा एनडी शेठ पाटील बुर्दुल मुंबई आणि सरकार ग्रुप निवडी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, रोजीला पाहिला प्रणव किसन शिंदे मोराळे मायणी, मोराळे मायणीकरांचा या ठिकाणी सम्राट पळाला आणि त्याच्या डोला जोडला पाहिला कुमारी आयशा एनडी शेठ पाटील मुंबई निवडीकरांची दादा रायफल पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिली सम्राट आणि रायफलची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्कुडावर अपसिंगकरांनी ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
पेडगाव केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी आई गावदेवी प्रसन्न कापडी सिद्धी प्रसन्न प्रथमेश वैभव शेठ मुळे कुलगाव बदलापूर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाल उजवीला पाहिला प्रथमेश भैया शेठ मुठे बदलापूर, रिद्धी सिद्धी भगवान शेठ मोरगाव यांचा या ठिकाणी महबूब पाहिला आणि त्यांच्या जोडीला बादल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि बादलची गाडी. सुंदर अशी गाडी आणली हानुडेवर मोरगावकरांनी ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित पेडगाव केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस श्रीकन्या प्रमोद शेठ घोडे पाटील महमदवाडी, घोडे पाटील तालीम संघ महमदवाडी आणि वडूजकर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला, उजवीला पाहिला जे हनुमान तालीम संघ प्रमोद गुले पाटील यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला आणि त्यांच्या जोडीला बरेच दिवसातून या ठिकाणी विश्रांती घेऊन या ठिकाणी फायनलला पात्र झाला असा या ठिकाणी वडूजकरांचा महाकाल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, पक्ष आणि महाकालची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली आणि त्या लढतीमध्ये पंचांनी दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना दिला. चार आणि पाच ची रक्कम एकत्र केली जाईल, दोघांना समान विभागली जाईल आणि चार आणि पाच नंबरचं जे चषक आहे त्यासाठी चिठ्ठी टाकली जाईल. त्या दोन गाड्या अशा आहेत. तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी कुरवडी या गाडीचा चौथा आणि पाचवा विभागून आला. आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव या गाड्यांचा चौथा आणि पाचवा विभागून आला.
सुंदर असा या ठिकाणी दोन गाड्या पाहिल्या, पाच वरती पाहिले मनोहर चव्हाण पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी गावचा साज ओम्या आणि हरण्या. सुंदर अशी या ठिकाणी ओम्या आणि हरण्याची गाडी आणली विठ्ठल ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकर. आणि आठ नंबर तासावरती गाडी पाहिली कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंद रिया शिवाजी पाटील पडलेगाव यांचा या ठिकाणी फजीलराव पाहिला आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी खंडू पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली फजीलराव आणि खंडूची गाडी. सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी. दोन्ही बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी शौकीन आणि बैलगाडी चालक मालक तसेच समस्त शेतकरी यांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून जे मैदान या ठिकाणी ख्याती पावलं ते समस्त पेडगावकरांचं मैदान. आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पलवान विराज नाना पिसे पडारवाडे, पलवान विजय कोबडे शिरवळ, नारायण विठ्ठल केंद्र सरपंच यांचा या ठिकाणी फोर बाय फोर गजा पाहिला आणि त्यांच्या जोडीला आनंद तारेकर वैभव पाटील मानगरकर मानगरकरांचं वादळ पाहिलं. सुंदर अशी गाडी पाहिली गजा आणि वादळची गाडी. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरची मानकरी ठरली.
पेडगावकरांचं सुंदर असं मैदान आज ओपनचं संपन्न झालं. आणि उद्या आदत साहेब दोन निकाल देण्यापूर्वी उद्याचे इंटिमेशन लक्षात घ्या. उद्या सकाळी सात वाजता मैदानाला सुरुवात होणार आहे आणि साडेसात वाजता गटाला सुरुवात होते, लक्षात घ्यायचं आहे. आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. आणि पेडगावकरांचं बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आदिराज्य गाजवणारं जे मैदान झालं, ज्या पेडगावकरांनी आज या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्राला एक वेगळी दिशा दिली आणि एक हजार गाड्यांचं मैदान सहा वाजायच्या अगोदर फायनल घेऊन एक इतिहास केला, त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी पेडगाव केसरी आणि बैलगाडी शौकीनांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान. या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दहा वरून पाली गाडी जय हनुमान प्रसन्न सार्थक विजय पाटील आगाशिवनगर विंग या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे यांचा या ठिकाणी बॉस सुंदर पाहिला आणि त्याच्या उजवीला पाहिला सार्थक विजय पाटील आगाशिवनगर, कारकीर्द ग्रुप हेडोटणे गंगाराम माळी भोपर आणि मुन्ना घोरपडे विंगकर यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले, सुंदर आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणि अमरनगर ओट करणे ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
पेडगावकरांचं सुंदर असं मैदान, ज्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं सालाबाद प्रमाणे सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी. परंतु बैलगाडी मालकांनी या भव्य आणि दिव्य मैदानाला बैलगाडी शौकीनांच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून या ठिकाणी नाव दिलं आणि असं ऐतिहासिक मैदान वेळेत पूर्ण केलं पेडगावकरांनी, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि आजच्या दोन हजार चोवीस पेडगाव केसरी लोकांच्या हृदयातील हिंद केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला. मागील वर्षी या ठिकाणी पेडगावकरांचं मैदान झालं होतं. दोन हजार तेवीसचा या ठिकाणी एक नंबरचा मानकरी आणि दोन हजार चोवीसचा एक नंबरचा मानकरी उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहलशेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेटगरत वरचे ओले आणि अर्णव साळुंके सुसगावकर यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि त्याच्या जोडला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि लखनची गाडी, सुंदर अशी गाडी आणि बबलू चाचानं त्याच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, आजच्या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली ते सातेवाडी ग्रामस्थ, युट्यूबवाले, झेंडा पंच, समालोचक सगळ्यांचं, त्याचबरोबर निकाली पंच असतील, बैलगाडी संघटना असेल, सर्वांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.